डोळ्यांत अश्रू अनावर,दिड दिवसाचे गणपती बाप्पांनी घेतला निरोप. अतिशय उत्साही आनंदात आलेल्या गणपती बाप्पाला दीड दिवसांनी निरोप देताना अनेकांच्या डोळ्यात अश्रू अनावर झालेले दिसत होते. चौक परिसरातील गावात आलेले गणपती बाप्पा यांची भाविकांनी दीड दिवसांची अतिशय उत्साही आनंदात विधिवत पूजा अर्चना केली. तर रविवारी सायंकाळी उशिरा गणराय आपल्या घरी निघाले असता अनेकांनी साश्रू नयनांनी बाप्पांना निरोप दिला आहे. मोरबे धरणाची उपनदीवरील धावरी हिला पाणी सोडण्यात आल्याने परिसरातील गावातील गणपती धावरी नदीच्या गणेश घाटावर आणण्यात आले होते. ग्रुप ग्रामपंचायत यांचे कर्मचारी यांनी घाट परिसर स्वच्छ ठेवला होता. निर्माल्य गोळा करण्यासाठी निर्माल्य कलश तयार ठेवले होते, तर लाईटची व्यवस्था देखील करण्यात आली होती. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा भावपूर्ण हाक मारून दीड दिवसाच्या गणरायाला निरोप देण्यात आलाय. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.